मला प्रश्न विचारायचा आहे उबाठाच्या नेत्यांना की तुमचा स्टँड काय आहे? तो काल तुम्हाला सभागृहामध्ये क्लिअर करायला हवा होता, तो स्टँड तुम्ही का क्लिअर केला नाही? आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजाला देखील मला विचारायचं आहे की हा बिल आल्यानंतर याच्यामध्ये मुस्लिम महिलांना रिप्रेझेंटेशन मिळणार आहे. वक्फच्या एवढ्या मोठ्या लँड्स आहेत, जागा आहेत, त्याच्यावरती चांगले शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स, त्याच्यामध्ये एक ट्रान्सपरन्सी येईल. काही मुबलक लोकांच्या हाती हातामध्ये वक्फ बोर्ड जे आहे ते होतं, ते त्यांचे निर्णय घेत होते. पण सरकारने त्याच्यामध्ये आज नवीन बिल आणून आपल्या बाळामुळांना, आपल्या महिलांना पुढे कसं जाता येईल याच्यासाठी सरकारने प्रावधान केलं, सरकारने एक पहल केली, सुरुवात केली. पण आज अशा बिलावरती आपली भूमिका, ज्यांना तुम्ही निवडून दिलं भरभरून मतदान करून, ते देखील आज तुमची भूमिका तिथे मांडू शकले नाही. हे आपण फक्त लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या आपल्याशी त्यांना काही घेणं देणं नाही, आपल्या बाळा मुलांशी त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या राजकारणासाठी आपला उपयोग करून घ्यायचा आहे. म्हणून ते काल सभागृहामधून पळून गेले. सभागृहामध्ये जेव्हा वेळ दिली होती प्रत्येक पक्षाला, छोटा मोठा पक्ष, ओवेसीनी देखील, ओवेसी तर एकटाच आहे, त्यांनी त्याची भूमिका तिथे मांडली, पण हे त्यांची भूमिका मांडू शकले नाही.
मानणाऱ्या चंद्राबाबूच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलात, नितीश नितीश बरोबर बसलात, मग तुम्ही हिंदुत्व नाही सोडलं. मग उगाच आपल्यामध्ये आगी लावण्यासाठी म्हणून तुम्ही ते वक्फ बोर्डाचं बिल का आणलं? बरं, आणलं तर आणलं, हिंमत होती तर बहुमत तुमच्याकडे असताना मंजूर का नाही करून दाखवलं तुम्ही? मंजूर का नाही करून दाखवलं? नोटबंदी तुम्ही आम्हाला विचारून केली होती, आम्ही तुमच्या सोबत होतो. पण सगळे मंत्री, कॅबिनेट मंत्री असं म्हटलं जातं की त्यांना लॉक करून मोदी बाबा एकटे टीव्हीवरती गेले आणि आज रात बारा बजे लोकांना वाटलं बारा बजे काय होणार देव जाणे, नोटबंदी. मग आज बहुमत तुमच्याकडे असताना हे विधेयक मांडण्याचं नाटक हे थेरं का केलं तुम्ही? शिवसेनेचे खासदार उपस्थित नव्हते. अरे नव्हते, कारण मी स्वतः दिल्लीत होतो, माझे सगळे खासदार माझ्यासोबत होते. आणि त्या बिलावरती चर्चा करण्याचं जर ठरवलं असतं तर माझे जे खासदार आहेत ते येऊन बोलले असते, काय बोलायचे असते ते. पण तुम्ही वक्फ बोर्डाची जमीन जर ढापून तुमच्या उद्योगपतींच्या घशात घालणार असेल असाल, जसं तुम्ही आमच्या हिंदू संस्थानांच्या मंदिराच्या जमिनी लाटताय, लुटतायत आणि तुमच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला देत आहात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवाची, संस्थानाची, मंदिराची जमीन किती राजकारण्यांनी ढापले त्याची यादी काढा. मराठवाड्यामध्ये किती ढापलेली आहे, बीडमध्ये किती केलेली आहे, लावा ना एकदा तो काय प्रश्न आहे तो धसास लावा. कोणी केले ती जमीन ढापले?